जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध भगवंतांनी निर्माण केलेला सद्धम्म प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ यांना त्रिवार वंदन. प्रियदर्शी राजा सम्राट अशोक, विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, प्रथम खंड भाग सातवा, साम्य आणि भेद, त्यामधील पाठ पहिला. बुद्धाने काय त्याज्य ठरविले? या तात्विक आणि धार्मिक विचारसरणीच्या अवलोकनावरून असे दिसते की बुद्धाने ज्यावेळी आपल्या शासनाचा पाया रचला त्यावेळी काही रूढ कल्पनांनी लोकांच्या मनाची घट्ट पकड घेतली होती. त्या कल्पना अशा: वेद प्रामाण्यावर विश्वास, दुसरं आत्म्याची मुक्ती किंवा मोक्ष म्हणजेच त्याच्या पुनर्जन्माचा अंत यावर विश्वास, तिसरं मोक्षप्राप्तीची साधने या दृष्टीने धार्मिक विधी, समारंभ व यज्ञ यावर विश्वास, चौथं समाज संघटनेसाठी चातुर्वर्ण्य व्यवस्थेच्या आदर्शावर विश्वास, पाचवं विश्वाचा निर्माता म्हणून ईश्वरावर आणि विश्वाचे मूलाधार तत्व म्हणून ब्रह्मावर विश्वास, सहावं आत्म्यावर विश्वास, सातवं संसार किंवा आत्म्याचा पुनर्जन्म यावर विश्वास, आठवं कर्म म्हणजेच माणसाच्या पुनर्जन्मीच्या कृत्यांमुळे त्याचे या जन्मीचे स्थान निश्चित होते या तत्वावर विश्वास. आपला शासनाची तत्त्वे ठरविताना बुद्धाने आपल्या पद्धतीने या जुनाट कल्पनांचा समाचार घेतला. पुढील कल्पना त्याने त्याज्य ठरविल्या.
तिथून नाही, तिथून जास्त.
मी कोण आहे, कोठून आलो, कोठे जाणार याविषयी कल्पना करीत बसण्याच्या वृत्तीचा त्याने धिक्कार केला. आत्म्याचे थोतांड त्याने धुडकावून लावले आणि शरीर, संवेदना, चेतना आणि विज्ञान यांपैकी कशालाही आत्मा मानण्याच्या कल्पनेचा त्याने त्याग केला.
काही धर्मगुरूंनी ज्याचा प्रसार केला होता अशी शून्यवादी मते त्याने त्याज्य ठरविली. पाखंडी मताचा त्याने धिक्कार केला. विश्वाच्या विकासाचा प्रारंभ काळ सांगता येतो हे म्हणणे त्याने अमान्य केले. देवाने माणसाला निर्माण केले किंवा ब्रह्म नावाच्या कोण्या एकाच्या शरीरातून त्याचा जन्म झाला हे म्हणणे त्याने त्याज्य ठरविले. आत्म्याच्या अस्तित्वाकडे त्याने दुर्लक्ष तर केले किंवा ते नाकारले. बघा, इतक्या सगळ्या गोष्टी भगवान बुद्धांनी नाकारल्या, अमान्य केल्या, म्हणजे होई नाही, नाही नाही अशा प्रकारे त्यांनी आपले मतं व्यक्त केले. त्यानंतर आहे दुसरं, बुद्धाने कोणते बदल केले? पहिलं, कार्यकारण भावाचा अत्यंत महत्त्वाचा नियम आणि त्याचे उपसिद्धांत त्याने मान्य केले. दुसरं, जीवनाच्या दैववादी दृष्टिकोन आणि मनुष्य व जग यांचे भवितव्य देवानेच पूर्वनियोजित केलेले आहे हा तितकाच मूर्खपणाचा दृष्टिकोन, हे दोन्हीही त्याने त्याज्य ठरविले. तिसरं, एखाद्या पूर्वजन्मी केलेल्या कृत्यात दुःख निर्माण करण्याचे आणि या जन्मातील कृत्ये परिणामशून्य करण्याचे सामर्थ्य आहे हे म्हणणे त्याने अमान्य केले. कर्माचा दैववादी दृष्टिकोन त्याने नाकारला. कर्माच्या या दृष्टिकोनाच्या ऐवजी त्याने अधिक शास्त्रीय दृष्टिकोन स्वीकारला. जुन्याच बाटलीत त्याने नवी दारू ओतली. आत्म्याचा फेरा संसार या तत्वाच्या जागी त्याने पुनर्जन्माच्या सिद्धांताला स्थान दिले. पुनर्जन्माच्या सिद्धांताला भगवान स्थान दिलं, आत्म्याला नाकारलं. आत्म्याची मुक्ती किंवा मोक्ष या तत्वाऐवजी त्याने निब्बाण म्हणजे निर्वाण, निब्बाण पाली शब्द, निर्वाण आपण मराठीमध्ये म्हणतो. आत्म्याच्या मुक्ती किंवा मोक्ष या तत्वाऐवजी त्याने निब्बाण तत्व स्वीकारले. निब्बाण म्हणजे सर्व प्रकारच्या दुःखातून मुक्त. खूप मोठी अवस्था असते ते, जिवंतचपणे प्राप्त होते.
याप्रमाणे बुद्ध शासन हे संपूर्ण नव्या विचारांनी भरले आहे. त्यात जे काही थोडेसे जुने आहे ते फेरबदल करून घेतलेले किंवा निराळ्या दृष्टिकोनातून मांडलेले असे आहे. त्यांनी एक प्रमाण सिद्ध केलं का हे बा बरोबर आहे, हे चूक आहे, हे खरं आहे, हे खोटं आहे. तर भगवान बुद्ध जे सत्य आहे त्याला परिपूर्ण स्वीकारून घेतलं. म्हणजे ते परफेक्ट असे टीचर्स होते, परफेक्ट जज होते, परफेक्ट डॉक्टर होते, परफेक्ट सायंटिस्ट होते. त्यांनी जे जे योग्य होतं ते सर्व स्वीकारलं, निर्माण केलं. अशा प्रकारे त्यांची योग्यता होती. त्यानंतर पाठ तिसरा, त्यामधील बुद्धाने काय स्वीकारले? बुद्धाच्या शिकवणीचे पहिले वैशिष्ट्य असे की सर्व गोष्टींचा मध्यबिंदू मन आहे, हे त्याने मान्य केले, हे त्याने मानले. मन सर्व वस्तूच्या अग्रभागी असते, सर्व वस्तूत श्रेष्ठ आहे. मन सर्व वस्तूच्या अग्रभागी असते, सर्व वस्तूत श्रेष्ठ आहे. ते सर्व वस्तूंवर अंमल चालविते, त्यांची निर्मिती करते. मनाचे आकलन झाले की सर्व वस्तूचे आकलन होते. मन सर्व मानसिक क्रियांचे मार्गदर्शन करते. मन सर्व मानसिक शक्तीचे प्रमुख आहे. मन हे त्या शक्तीचेच बनलेले असते ज्या बाबीकडे लक्ष पुरविणे आवश्यक आहे. अशी पहिली बाब म्हणजे मनाचे संस्कार. बुद्धाच्या शिकवणीचे दुसरे वैशिष्ट्य असे की आपल्यामध्ये निर्माण होणाऱ्या आणि आपल्यावर बाहेरून ज्यांचा परिणाम होतो अशा सर्व बऱ्या वाईट गोष्टींचे मन हे उगमस्थान आहे. जे जे वाईट आहे, वाईटाशी संबंधित आहे आणि त्याच्या अधीन आहे ते ते मनातून उत्पन्न होते. जे जे चांगले आहे, चांगल्याशी संबंधित आहे आणि त्याच्या अधीन आहे ते ते सर्व मनातूनच उत्पन्न होते. ज्याप्रमाणे गाडी ओढणाऱ्या बैलांच्या पावलां मागोमाग गाडीचे चाके जातात, त्याप्रमाणे अशुद्ध चित्ताने जो बोलतो किंवा कृती करतो त्याच्या मागोमाग दुःख येते. म्हणून चित्तशुद्धी हे धर्माचे सार होय.
बुद्धाच्या शिकवणीचे तिसरे वैशिष्ट्य पापकृत्य टाळणे हे होय. त्याच्या शिकवणीचे चौथे वैशिष्ट्य असे की खरा धर्म हा धर्मग्रंथात नसून धर्मतत्वाचे पालन करण्यात आहे. पहा किती महत्त्वाची गोष्ट. खरा धर्म हा धर्मग्रंथात नसून धर्मतत्वाचे पालन करण्यात आहे. बुद्धाचा धर्म ही त्याची स्वतःची निर्मिती नव्हती असे कोणी म्हणू शकेल काय? कोणी म्हणू शकेल असं? नाही म्हणू शकत. भगवान बुद्धाचा धर्म जो आहे हा त्यांची स्वतःची निर्मिती होती. त्याला धम्म म्हणतात अगोदर, त्याला मग त्याच्या धम्मावरून धर्म शब्द पडलेला आहे. तर धर्माच्या अधिक अलग अलग असे भाग पडतात. काही धर्माचा भाग येतो, समजून घ्या, एखादा कोणतरी आपला ह्या काम करणारा असेल तो म्हणते माझा हे काम करणं माझा धर्म आहे. कोणी म्हणते हे काम करणं माझा धर्म आहे. कोणी म्हणते हे जे मी काम करतो हा माझा व्यवसाय, हा माझा धर्म आहे. तर धर्माच्या विविध प्रकारच्या व्याख्या पण येत असतात. तर ते आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर धर्मामध्ये कुठलीही एक बाब येत नाही. धर्मामध्ये अशा अनेक बाब येतात का ज्यामध्ये जसा चपला शिवणारा म्हणते का हा माझा धर्म आहे, शेतकरी शेतीचं काम करणारा म्हणते का हा माझा धर्म आहे, कोणी किंवा एखादा म्हणतो का बा लोकांची सेवा करणे हा माझा धर्म आहे, कोणी म्हणतो माणुसकी धर्म आहे, कोणी म्हणतो का रक्तदान करणे हा माझा धर्म आहे. तर धर्माच्या विविध प्रकारच्या व्याख्या आहे. तर हे पहिले आपण समजून घेतलं पाहिजे. लोक धर्माच्या नावाखाली भांडतात, द्वेष करतात, राग करतात, त्याच्यामध्ये दंगली होतात, हिंसा होतात. हा काही धर्म नाही आहे ज्यापासून हिंसा होते, राग उत्पन्न होते, नुकसान होते. हा धर्मच म्हणता येत नाही. हा तर द्वेष पसरून झाला, तो तर अधर्म होय. धर्माची व्याख्या जर त्याची जर पाहिली, मांडणी केली तर फार चांगली आहे. तर त्या बाबीला आपण समजून घेतलं पाहिजे. तर ह्या सगळ्या बाबी जो मनुष्य जाणतो त्यालाच खऱ्या अर्थाने शांती लाभत असते. नाही तर आज जगाला, संपूर्ण जगाला, भारताचीच गोष्ट नाही आहे, संपूर्ण जगाला हे भगवान बुद्धांनीही तोच मार्ग सांगितलेला आहे, पण ते लोक समजून नाही राहिले. भगवान बुद्धांनी दुःख नष्ट केलं आहे, दुःख थांबवलं. आज संपूर्ण जगाला काही लोकसंख्या नियंत्रणाची गरज आहे. का एवढी भयंकर लोकसंख्या वाढू राहिली आता, 700 करोडच्या पार गेली आबादी, 800 करोडच्या पार चालली आता, एवढी आबादी. पृथ्वी एवढीशी कसं आहे, जेवढी पृथ्वी आहे तेवढीच पृथ्वी आहे, तवाही होती आताही आहे, ते काही मोठी नाही होत, ते तेवढीच आहे. आता लोकसंख्या वाढून राहिली. मग समजून घ्या, आता एवढी जागा आहे, एवढी जागा आहे, एवढ्या जागा समजून घ्या, त्या 5 लोकांची राहायची चांगली व्यवस्था आहे. तिथं आता समजून घ्या 50 लोकं राहू राहिले, कसं राहणं होईल? दाटून होईल ना, दाटून राहिलं आता. जिथं वावरं होते पहिले तिथं आता प्लॉटं पडले, जिथं जिथं चांगली शेती उगवत होती, पीक निघत होती, तिथं वावरं प्लॉट पडले आता, तर त्याचं पीक कमी झालं ना जमिनीचं, मग महागाई वाढन, मग अधिक महागाई वाढली का अधिक मग संकटं वाढतील. अशा प्रकारचे मग जेवढी लोकसंख्या वाढन तेवढं मग ते नुकसानदायक बाब आहे. दरिद्री वाढन, गरिबी वाढन, त्यामध्ये मग गुन्हेगारी वाढन, ह्या सगळे संकटं मग निर्माण होत असतात. म्हणून आज खरी गरज आहे जगाला भगवान बुद्धाच्या तत्वाची. भगवान बुद्ध काय म्हणतात का, तुम्ही थांबवा, हे दुःख नष्ट करा, थांबा, कुठंतरी थांबलं पाहिजे. तर म्हणून त्यांनी हे सगळं तत्त्वज्ञान तयार केलेलं आहे. म्हणजे आज 4 आर्य सत्यामध्ये सांगा म्हणजे दुःख आर्यसत्य पहिलं, जन्म घेणं दुःख आहे. कसं वाटते ऐकायला? जेव्हा जन्म होते तेव्हाच तो दुःखी होते, जन्मच नाही तर दुःखीच नाही. आता जन्म झाला तर जन्म झाला तर म्हणून धम्म आहे. आता जन्म थांबवायची गरज आहे सध्या जगाले, जन्म थांबवण्याची गरज आहे किंवा नियंत्रणाची गरज आहे. जर तसं जर झालं नाही तर भयंकर मोठा दरिद्री निर्माण होईल, हाहाकार होऊन जाईल, उत्पन्न कमी होऊन जाईल आणि मग त्यापासून मग सगळं दुःखच दुःख दुःखच दुःख अधिक निर्माण होईल. म्हणून आज भगवान बुद्धाचा जो मार्ग सांगितलेला आहे त्या मार्गाचा अवलंब करून त्या दिशेनं वाटचाल करणं फार महत्त्वाचं आहे. तर जर असं जर नाही झालं तर मग हे सगळं नुकसानदायक बाब होऊन जाईल. कारण की लोकसंख्या वाढण्यामध्ये अडचणी आहे, लोकसंख्या कमी असून जेवढी कमी होईल तेवढी आसक्ती कमी होईल. प्रॉपर्टीसाठी भांडणं कधी होते? जेव्हा हिस्से पडते तेव्हा भांडणं होते प्रॉपर्टीसाठी. एकटंच राहिलं तर भांडणं होते काय? त्याला माहीत आहे मायच आहे. एखाद्या घरामध्ये समजून घ्या 2-4 लेकरं असन आणि 20 एकर वावर, तर प्रॉपर्टीसाठी भांडणं होते. तो म्हणते माई होय, तो म्हणते मला पाहिजे जास्त, कारण मी म्हणते आईवडिलाची सेवा केली, मी म्हणते त्याला पाळलं, मला जास्त दे वावर. मग प्रॉपर्टीसाठी भांडणं होते. एकटंच राहिलं तर भांडणं होते काय? असंच पॉप्युलेशनचं आहे. जेवढी लोकसंख्या वाढन तेवढं दुःख निर्माण होईल, तेवढं नियोजन करावं लागन, तेवढी हानी होईल. पण जेवढी लोकसंख्या कमी राहील, मोकळे मोकळे राहतील मस्त. पहिले पहा जमिनीला काही एवढी व्हॅल्यू नव्हती, आता पहा जागोजाग्यावर जमिनीला किमता वाढल्या, प्लॉटं पडले, त्यापासून वादही वाढले ना, महागाई वाढली. पहिले मस्त लोक मोकळे मोकळे राहत होते, शांत राहत होतं वातावरण. तर ह्या सगळ्या बाबी आहेत. म्हणून आज भारतामध्ये तरीसुद्धा लोकसंख्या नियंत्रणाचा कायदा करण्याची आवश्यकता आहे, फार आवश्यकता आहे. कारण मी तर असं सुचवतो, जर हा आवाज प्रधानमंत्र्यापर्यंत पोचत असाल तर त्यांना मी असं सुचवतो का बा लोकसंख्या नियंत्रणाचा कायदा बनणं आवश्यक आहे. आणि जो विरोधी आहे, विरोधी पक्षनेता, त्यांना पण सुद्धा हा आवाज उचलला पाहिजे संसदेत, का ज्याले एक लेकरू त्याला नोकरी सरकारी, असा कायदा करावा.
आता एक वरच आहे.
मग नियंत्रण होऊन जाईल बरोबर, मग बॅलन्स राहील ना.
जुन्या काळात तरी चार चार होती, आता एक वरच काय.
एक लेकरू त्याला सरकारी नोकरी, परमानंट सरकारी नोकरी, म्हणजे सगळ्याला सरकारी नोकरी भेटेल ना, प्रत्येक घरातल्या एका माणसाला नोकरी भेटेल ना. किती फायद्याची गोष्ट आहे. गरिबी दूर होऊन जाईल, सगळ्याला नोकरी राहील, मस्त सुखाचा संसार होऊन जाईल. तर अशा प्रकारची कायदा बनवण्याची गरज आहे. तर अशा प्रकारचा कायदा बनेल अशी मी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. साधू साधू साधू.
हा.
एक लेकरू.